सेर्ववर्णज समतेचा खरा अर्थ. पूर्वी एका विशाल आणि समृद्ध राज्यात राजा विमलसेन राज्य करायचा. त्याचा मुलगा सेर्ववर्णज हा अत्यंत बुद्धिमान, दयाळू आणि धर्मशील होता. तो लहानपणापासूनच वाचन, ध्यानधारणा आणि जनतेची सेवा यामध्ये रमायचा. एकदा सेर्ववर्जने राजमहालाजवळच्या वस्तीत काही गरीब मुलांसोबत खेळताना पाहिलं की एका शूद्र मुलाला फक्त त्याच्या जातीमुळे खेळातून बाहेर काढलं गेलं. तो मुलगा होता कालिया. सेर्ववर्जने हा अन्याय पाहून विचार केला, देव सर्वांना समान बनवतो, मग माणसं एकमेकात भेदभाव का करतात? त्याने त्या दिवसापासून निर्धार केला, मी समाजात समतेचा विचार पसरवणार. सेर्ववर्जने आपल्या वडिलांकडे, राजा विमलसेनकडे जातीय भेद दूर करण्याची विनंती केली. पण पुरोहित महाशयांनी विरोध केला. प्रत्येकाची जागा ठरलेली आहे, ब्राह्मण उपदेश देतील, क्षत्रिय शासन करतील आणि शूद्र सेवा करतील, असे त्यांनी ठणकावून सांगितले. राजा द्विधा मन स्थितीत होते. पण सेर्ववर्जने आपल्या विचारांची प्रचिती देण्यासाठी एक युक्ती आखली. त्याने चार वर्णांतील चार लोकांना एकाच कामासाठी बोलावलं. राजमहालाजवळ एक विहीर खणायची आहे. जो सर्वाधिक चांगलं काम करेल त्याला मी आपल्या शिक्षणात सहभागी करेन. सर्वांनी उत्कृष्ट मेहनत घेतली. कालियाने सर्वात जास्त मेहनत घेतली आणि त्याचे काम सर्वांहून चांगले निघाले. सेर्ववर्जने राजा आणि सभेतील लोकांना सांगितले, कर्म हेच खरे मूल्य आहे, जन्म नव्हे.